नेचर्स हिलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण रानभाजी म्हणजेच रान शेतामध्ये उगवणारी ही करटुल्याची भाजी याचे काय औषधी गुणधर्म आहेत याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. याला करटुलं असं म्हटलं जातात किंवा कंटोळी असं देखील म्हटलं जातं आणि इंग्लिशमध्ये याला Spinygourd ह्या नावाने ओळखलं जातं. हे कुकुरबिटेसी नावाची जी काही फॅमिली आहे त्या फॅमिलीमध्ये हे झाड आढळत असतं. याच्यामध्ये हाय प्रोटीन आहे, हाय फायबर आहे, कार्बोहायड्रेट्स आहे, व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन B1 पासनं B12 पर्यंतचे सर्व घटक यामध्ये सापडत असतात. यामध्ये व्हिटॅमिन ए देखील आहे, व्हिटॅमिन डी आहे, व्हिटॅमिन के आहे, calcium, magnesium, potassium, sodium, copper, zinc यासारखे घटक यामध्ये सापडत असतात. यामधील जे काही व्हिटॅमिन सी आहे ते आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यामध्ये मदत करत असतात. तर ह्याच करटुल्याचे, ह्या रानभाजी जे काही करटुला आहे हे आपण जर शाकाहारी असाल तर शाकाहारी जे चिकन मटन आपण खात नाही तर त्यासाठी पर्याय म्हणून सेवन त्याचं करू शकतो, कारण याच्यामध्ये चिकन आणि मटनपेक्षा जास्त प्रमाणात प्रोटीन आपल्याला मिळणार आहे आणि B12 ची जी कमतरता आहे ती देखील ह्या भाजीच्या सेवनाने कमी होणार आहे. त्यामुळे जे काही लोक शाकाहारी असतील तर त्यांच्यासाठी हे बेस्ट ठरणार आहे B12 ची कमतरता आणि प्रोटीनची कमतरता भरून काढण्यासाठी. आता जाणून घेऊयात ह्या करटुला भाजीचे औषधी गुणधर्म काय आहेत ते. सगळ्यात पहिलं आपलं वजन कमी करण्यामध्ये उपयोगी ठरतं. याच्यामध्ये लो कॅलरीज आहे, हाय आयर्न आहे आणि प्रोटीनचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्याला जर वजन कमी करायचं असेल तर हे बेस्ट ठरतं. त्यानंतर आपलं पचनक्रिया सुधारण्यासाठी आपल्याला जर पोट साफ होत नसेल, कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर याच्यामध्ये हाय फायबर आहे आणि हे हाय फायबर आपलं पोट साफ होण्यास मदत करत असतात, आपली पचनक्रिया सुधारण्यास मदत करत असतात. याच्यामध्ये हाय पोटॅशियम, हाय फायबर, अनेक अँटीऑक्सिडंट सापडत असतात आणि हेच आपलं उच्च रक्तदाब म्हणजेच आपलं ब्लड प्रेशर कंट्रोल ठेवण्यामध्ये उपयोगी ठरत असतात. आपल्या हृदयाचं आरोग्य सुद्धा सुधारण्याचं काम या भाजीचं सेवनाने होणार आहे. आपल्याला जर ॲलर्जिक सर्दी खोकला होत असेल, थोडाही वातावरण बदललंय, धुळीच्या संपर्कात आपण आलोय, आपल्याला दम्याचा त्रास वाढलाय किंवा ॲलर्जिक सर्दी खोकल्याचा त्रास वाढलाय तर ह्या भाजीच्या सेवनाने तो त्रास आपला कमी होणार आहे. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे आपल्याला जर रोग प्रतिकारशक्ती वाढवायची असेल तर त्यासाठी ही भाजी उपयोगी ठरणार आहे.
याच्यामध्ये अँटी ॲलर्जिक, अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म असल्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारची ॲलर्जी असेल किंवा कोणत्याही प्रकारची सुजन आलेली असेल तर ती सुजन कमी करण्यासाठी ही भाजी उपयोगी ठरणार आहे. आपल्या चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी ही भाजी उपयोगी ठरत असते. याच्यामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट्स आहे, व्हिटॅमिन सी आहे, त्यामुळे याचा जो काही रस आहे आपल्याला ज्या ठिकाणी पिंपल्स आले आहेत, काळे डाग आहेत किंवा एक्झिमा किंवा फंगल इन्फेक्शन झालंय त्या ठिकाणी या भाजीचा जर रस आपण लावला तर आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. याच्यामध्ये आपल्या शरीरातील फ्री रॅडिकल इफेक्ट कमी करण्याची क्षमता आहे, त्यामुळे आपल्याला कॅन्सरपासून जर संरक्षण हवं असेल, कॅन्सर रोखण्यासाठी सुद्धा ही भाजी उपयोगी ठरत असते. याच्यामध्ये व्हिटॅमिन ए सुद्धा जास्त प्रमाणात आढळतं आणि त्यामुळे आपल्या डोळ्याची नजर वाढवण्यासाठी देखील ही करटुल्याची भाजी उपयोगी ठरणार आहे. त्यानंतर आपल्याला सतत डोके दुखत असेल, डोकेदुखीचा त्रास असेल, मायग्रेनचा त्रास असेल तर अशा वेळेस आपल्याला याच्या पानाचा रस घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मिरकूट आणि त्यासोबतच आपल्याला जर चंदन मिळालं किंवा रक्तचंदन मिळालं तर त्याचा लेप आणि नारळाचा रस हे सगळं मिश्रण तयार करून तो जर लेप आपण आपल्या कपाळाला लावला तर आपल्या डोकेदुखीचा, मायग्रेनचा त्रास कमी होण्यास मदत होणार आहे. तर ही सुंदर करटुल्याची रानभाजी खूप औषधी गुणधर्मयुक्त आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhi's Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.